नमस्कार, तुम्ही बघत आहात RR MEDIA आणि भीम क्रांती टीव्ही. प्रभाग बत्तीस मधून युवा तडफदार उमेदवार हितेश युवराज मुंदाफळे अ, यांची चुनावी निशाणी आहे बॅट आणि आज आपल्यासमोर अ, जाणून घेऊया की त्यांचे अ, काय विजन आहे. ते अपक्ष उमेदवार आहेत. आज आपण त्यांच्यासोबत वार्तालाप करूया. सर, तुम्ही प्रभाग बत्तीस मध्ये उमेदवार आहात आणि तुम्ही जनतेपर्यंत कोणते मुद्दे घेऊन अ, निवडणुकीमध्ये मैदानात उतरले आहात?
सगळ्यात प्रथम माझ्या सगळ्या प्रभाग बत्तीसच्या सगळ्या नागरिकांना, माझ्या मित्रमंडळांना सगळ्या माझा नमस्कार. मी प्रभाग बत्तीसमध्ये अनेक वर्षापासून मी कोणत्याही स छोट्या मोठ्या धार्मिक म्हणा या कोणत्याही स्तरावर सगळे कार्यक्रम करत येत राहतो. समस्या ज्यांची त्यांची आहे ते निवारण त्यांच्या करत राहतो. तर अनेक मुद अनेक समस्या जे प्रभाग बत्तीसमध्ये आमचे जे आहे समस्या झालेल्या नाही आहे, त्या उम त्या अनुषंगाने मी प्रभाग बत्तीसमध्ये या उमेदवारी फॉर्म अर्ज केलेला आहे. माझं एकच ध्येय आहे की आज आपला प्रभाग बत्तीसमध्ये बघत आहे की किती अनेक लोक बेरोजगार आहे. सगळ्यात प्रथम सगळ्यात माझा पहिला प्रश्न बेरोजगारीचा. माझ्या प्रभागामध्ये कोणीही व्यक्ती बेरोजगार राहणार नाही या कारणासाठी मी उमेदवार झालेला आहो. माझ्या प्रभाग बत्तीसमध्ये कोणाला आरोग्याच्या क- कमतरता पडणार नाही त्या कामासाठी मी उमेदवार झालेला आहो. माझ्या प्रभाग बत्तीसमध्ये कोणी एज्युकेशनपासून शिक्षणापासून वंचित राहणार नाही त्या क- कामासाठी मी उमेदवार झालेला आहो. या सगळ्या घेऊन, सगळ्या गोष्टी घेऊन, सगळ्या कामं घेऊन मी आज प्रभाग बत्तीसमध्ये मी स्वतंत्र, मला पक्षाची गरज नाही आहे. पक्ष कोणाचे होत नाही. पक्ष बंडखोरी करतात, कार्यकर्ता नाही करत. कार्यकर्ता निष्ठावान राहतात. हा पक्षाला सम स- कळलं पाहिजे का पक्ष कार्यकर्ता आपला पक्ष आणतो, कार्यकर्ता पक्ष वाढवतो, कार्यकर्ता नेता बनवतो. हे हरामखोर पक्षांना नेत्याला समजणार नाही. म्हणून मी सगळ्या पक्षाला, सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्याला म्हणतो का तुम्ही कोणत्याही पक्षाच्या भरोशावर कोणत्याही राजकारण समाजकारण करू नका. कराच्या स्वतःच्या दमवर समाजकारण करा, राजकारण नाही. कारण सगळे आपले बांधव आहे, सगळे आपले मित्रमंडळी आहे, सगळे आपले परिवार आहे. पण कोणासोबत राजकारण न करता समाजकारण करा, पक्षाच्या भरोशावर नको करा. पक्ष फक्त दलाल असतो, ते आपले वोट आपले सगळं खाऊन बसून जातं, आपला राज्य पॉलिसी करतात. म्हणून मी सगळ्या क- पक्षाच्या कार्यकर्त्याला म्हणतो का तुम्ही पक्षाच्या भरोशावर कोणते कामं करू नका. मी जसा आहे पक्षात न कामं करता मी स्वतंत्र उभे झालेलो आहो. आपली ताकद दाखवा, पक्षाला लात मारून हाकला इथून, कारण पक्ष तुमच्यासाठी घातक आहे, तुम्हाला विश्वास नाही आहे.
अ, सर, अ, तुम्ही शिंदे शिवसेना गटामध्ये एक अ, सक्रिय कार्यकर्ते होते आणि तुम्ही आज अपक्ष उमेदवार अ, म्हणून आहात, तर पक्षानं तुम्हाला तिकीट का नाही दिलं?
नाही, पक्षाने काय केलं, बंडखोरी केली आहे, मी ते सांगतो ना. हे शिवसेनाचे जे नागपूरचे जे नेते आहे हे चाटुगिरी करणारे लोक यांनी बंडखोरी केली ना कार्यकर्त्यासोबत. कार्यकर्ता निष्ठावान होते, कार्यकर्ता काम करणारे लोक होते. आज यांनी युती न करता अगर कार्यकर्ता लोकांना उमेदवार दिली असती एकशे एकावन्न पैकी एकावन्न तरी आले असते ना. आज शिंदे साहेबांच्या इथं डोकं असं यांची कॉलर टाईट राहिली असती आमच्या नागपूर शहरामध्ये, विदर्भामध्ये. यांनी हरामखोरीपणा केली कार्यकर्त्यासोबत. शरम पाहिजे असं लोकांना. हे नेता बनवलं कोणा का समजून शिंदे साहेबांनी यांना नेता बनवलं, यांना पद दिले मोठे मोठे. यांना हे बंडखोरी करणारे लोक आहे. असे शिवसेना कशी वाढणार आमच्या शहरामध्ये? यांना मी अनेकदा सांगितलं सगळ्या कार्यकर्त्यांना का तुम्ही पक्षात भरोसा राहू नका, हे आपलं होणार नाही आहे. आज मी स्वातंत्र्य उभा आहो, पण ठामपणे उभा आहो, काम करण्यासाठी उभा आहो, लढण्या झगडण्यासाठी उभा आहो मी. हे दलाली करणं चापलूसी करण्यासाठी उभा नाही मी ह्या प्रभाग बत्तीस मध्ये मी निवडून आलो काय कसम खाऊन सांगतो, शपथ खाऊन सांगतो, मी तुम्हाला पुन्हा वादा करतो, हा सगळा प्रभाग बत्तीसचा पुरा काळा पलटून दाखवणारा हा माझा वादा प्रेम मुंडा हितेश युवराज मुंदाफळेच्या बोलतो, करतो, करून दाखवतो, करणार आहो.
अ, सर, अ, जसे की अ, बेरोजगाराचा प्रश्न आहे, शाळा बंद पडत आहेत, असे अनेक मुद्दे म्हणजे अनेक प्रश्न आहेत. तुम्ही याच्याशी कशा पद्धतीनं लढणार?
मी हा अशा पद्धतीने लढणार आहे की एक स्वतंत्र उमेदवार काही करू शकते, प्रामाणिकपणे चांगले कामं करू शकतात. हे मला लोकांना सगळ्या पक्षाच्या जे नगरसेवक आजी माजी जे नगरसेवक होते ना, हे खाऊन बसलेले आहे. ह्या सगळ्या लोकांना दाखवणं काम कसं तरीकाने केलं जातात, लोकांचे काम पहिले लोकांचे काम, म्हणून नंतर तुम्ही आम्ही पोटं भरा, तुम्हाला काय करायचे आहे. तर भूक सगळ्या लाग सगळ्या लोकांना लागतात, हे आम्ही मान्य करतो, पण पहिले लोकांचे कामं करा. आपण उमेदवार काऊन काऊन बनतो, लोक आपल्याला वोट काऊन देतात, ते आपल्याला विश्वास काऊन घालतात का ते कुठेतरी आमचे कामं करणार, आमच्या समस्या सोडवणार. आज अनेक प्रश्न आहे बेरोजगारीच्या, कोणा बरंच बरेच लोक बेरोजगार आहे, लोकांना रोजगार मिळत नाही आहे. ते कोणता नेता काय नेता लोकांना पहिले पाठी लावून ठेवलेलं आहे, रोजगारासाठी येऊ नाही म्हणजे फक्त तुम्हाला का मतदान करायसाठी येऊ, तुम्हाला मतदान करायला यायचं, तुम्हाला नेता बनवायचं, आणि बाकी जे समस्या ते आमच्याकडे येऊ नका. म्हणजे हा कोणता न्याय मिळणार आमच्याकडून? अरे आम्ही आम्ही युवा लोक, आम्ही शिक्षण कासाठी करत आहे का येऊन फ्युचर आम्हाला रोजगार मिळेल. आम्ही आपल्या मुला मुलींना काऊन शिकवत आहे का यांना रोजगार मिळेल, पण यांना पाठी लावून टाकली आहे आमच्याकडे नोकरी करता येऊ नका. मग कसं करता येऊ तुमच्याकडे? दलाली करण्यासाठी का आम्हाला तुमचे कार्यक्रम करायचे आहे, तुमचे हे सभा लावायची आहे, तुम्ही या आयता याच्यावर दंका माराले, हे चुकीचे आहे. हे यांना असं नाही करायला पाहिजे. यांना सरळ सरळ म्हणायला पाहिजे हा रोजगारसाठी आहे, आज नाही तर उद्या होईल, पण होईल. यांना ठामपणाने म्हणायला पाहिजे, कारण की नेता आम्ही बनवून देणारा लोक आहोत. आता यांना वेळ दाखवणार आम्ही दोन हजार एकोणतीस मध्ये काही कसं करणार. पण मी खरं खरं या उतरलेलो आहो, मला कोणाला मॅनेज व्हायचं नाही आहे, मला कोणाला पॅक व्हायचं नाही आहे. ऑफर अनेक आल्या, ऑफरसाठी मी उतरलेलो नाही आहे, मी कामं करण्यासाठी उतरलेलो आहे. मी जरा नागरिकांना हेच म्हणणार का तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मी आलेलो आहे, माझ्यावर विश्वास ठेवा, मला एक चान्स द्या. माझ्या अगर तुम्ही चान्स दिला तर माझ्या पाच वर्ष काम बरोबर वाटलं नाही तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये मला तुम्ही तिकीट देऊ नका, मला तुम्ही निवडून पण आणू नका. पण यावेळेस माझं एकदा तुम्ही काम पाहून घ्या, माझं काम करण्याचा तरीका पाहून घ्या. मी सगळ्या मनात बसणार आहे, सगळ्या कामं करणार आहे, सगळं खांद्यावर खांद्यावर घेऊन मी सगळ्या जनतेसोबत काम करून मी सगळं कामं करणार आहोत. तुमच्या राहिलं बेरोजगारीच्या, तुमच्या शिक्षणाच्या, तुमच्या हेल्थच्या सगळा काम मी समस्या सॉल्व्ह करणार आहोत आणि कसं करायचं, काय करायचं मी बरोबर करणार आहोत. कोणी माझ्या प्रभाग बत्तीस म्हणून कोणी बेरोजगार राहणार नाही याची मी गॅरंटी घेणार आहोत.
अ, सर, तुम्ही मतदारांना काय सांगाल? तुमची चुनावी चिन्ह बॅट आहे आणि पंधरा तारखेला निवडणूक आहे, तुम्ही काय सांगाल मतदारांना?
आज मला पण असं कुठेतरी मला असं वाटते की नागरिक पहिले आधी म्हणत होते का नगरसेवक नाही आहे, आमदार तर आम्ही येऊ शकत, आमदार आमच्याकडे येत नाही, कामं होत नाही. पण मला असं वाटते का जनतेने जागृत व्हायला पाहिजे. आपल्या मटणासाठी, दारूसाठी, पैशासाठी आपले आयुष्य खराब करू नका. आपलं आयुष्य चांगलं बनवा. स्वतःसाठी नाही तर आपल्या परिवारासाठी बघा, परिवारासाठी नाही तर आपला आजूबाजू जे बिचारे वंचित झालेले आहे त्यांच्यावर लक्ष करा, त्यांच्यावर दुर्लक्ष करू नका. चांगला उमेदवार बघा, त्यांना मतदान करा, आपला हक्क जतवा, आपलं आयुष्य बनवा. यासाठी मी जनताला एकच विनंती करतो का मला तुम्ही तुमच्या आयुष्यभरासाठी मी आलेलो आहो. मला विनंती तुम्हाला सर्व विनंती करतो का मला तुम्ही माझ्या चुनाव चिन्ह बॅट आहे, प्रभाग बत्तीस म्हणून सर्वसाधारण मी उमेदवार आहो. ओपनमध्ये मी फॉर्म भरलेला आहे, मी उमेदवार झालेला आहो. माझ्याकडे तेवढी कॅपॅसिटी नाही आहे, पण एवढं सांगतो की काम करण्याची कॅपॅसिटी माझ्याकडे होत आहे आणि हे मी काम करण्यासाठी मला तुम्ही मतदान द्या, मला निवडून द्या, हेच विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.